आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी फक्त इतिहासात बंदिस्त नाही, तर आजही माणसाच्या अंतःकरणाला हादरवते. ही कथा आहे सत्तेला प्रश्न विचारणाऱ्या सत्याची, द्वेषाला प्रेमाने उत्तर देणाऱ्या माणसाची आणि क्रुसावर चढवलेल्या त्या येशू ख्रिस्ताची. येशूला नेमकं का मारण्यात आलं? त्यांनी कोणता गुन्हा केला होता? सत्य बोलणं गुन्हा ठरलं का, की प्रेम शिकवणं अपराध बनलं? जर तुम्हालाही हे प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज Varsha Dnyandeep चॅनलवर आपण उलगडणार आहोत येशूच्या मृत्यूमागचं संपूर्ण सत्य, जे अनेकांना माहीत नाही आणि जे समजून घेणं आज खूप गरजेचं आहे. चला तर मग सत्याच्या या प्रवासाला सुरुवात करूया. येशू ख्रिस्त हे नाव जगाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी मानले जाते. जगातील कोट्यावधी लोक येशूंना केवळ एक धार्मिक गुरु म्हणून नव्हे, तर देवाचा पुत्र, तारणारा आणि मानवजातीचा उद्धारकर्ता मानतात. येशूचा जन्म, जीवन, कार्य, मृत्यू आणि पुनरुत्थान या सर्व घटनांनी मानवी इतिहासावर खोलवर परिणाम केला आहे. विशेषतः येशूचा मृत्यू ही घटना केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूची कथा नसून ती अन्याय, सत्ता, सत्य, प्रेम आणि त्याग यांचा संगम दर्शवणारी घटना आहे. येशूचा मृत्यू नेमका कसा झाला, त्यामागची कारणे कोणती होती आणि त्या मृत्यूचा अर्थ काय होता, हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. येशूचा जन्म इस्रायल देशातील बेथलेहेम येथे सुमारे इसवी सन पूर्व चार ते सहा वर्षांच्या दरम्यान झाला असे मानले जाते. त्यांचा जन्म अत्यंत साध्या परिस्थितीत झाला. त्यांचे आई वडील मरियम आणि योसेफ सामान्य जीवन जगणारे होते. येशूच्या जन्मापासूनच त्यांच्याबद्दल भविष्यवाणी केली गेली होती की ते मशिहा असतील, म्हणजेच देवाने पाठवलेला तारणहारा असतील. त्यामुळे अनेक लोकांच्या अपेक्षा येशूशी जोडल्या गेल्या होत्या. येशूने आपले सार्वजनिक जीवन सुमारे तिसाव्या वर्षी सुरू केले. त्यांनी गावोगावी फिरून लोकांना शिकवायला सुरुवात केली. त्यांचे उपदेश प्रेम, क्षमा, दया, समानता आणि सत्यावर आधारित होते. तुझ्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम कर, शत्रूंवरही प्रेम करा, जे तुम्हाला दुखवतात त्यांना माफ करा, असा संदेश त्या काळात देत होते. कारण त्या काळातील समाज कठोर धार्मिक नियमांमध्ये अडकलेला होता. येशूने धर्माच्या नावावर चालणाऱ्या ढोंगीपणावर उघडपणे टीका केली. त्यांनी सांगितले की केवळ बाह्य कर्मकांड करून माणूस धार्मिक ठरत नाही, तर अंतःकरण शुद्ध असणे महत्वाचे आहे. यामुळे सामान्य लोक येशूंकडे आकर्षित होऊ लागले. गरीब, रोगी, पापी आणि समाजाने दूर लोटलेले लोक येशूंमध्ये आपला तारणारा पाहू लागले. येशूने अनेक चमत्कार केल्याची वर्णने बायबलमध्ये आहेत. त्यांनी आजाऱ्यांना बरे केले, आंधळ्यांना दृष्टी दिली, भुकेल्यांना अन्न दिले आणि निराश लोकांमध्ये आशा निर्माण केली.
या चमत्कारांमुळे लोक येशूंना देवाचा पुत्र मानू लागले. मात्र याच गोष्टी धर्मगुरूंना खटकू लागल्या, कारण लोकांचा विश्वास आता धर्मगुरूंपेक्षा येशूंवर जास्त बसू लागला होता. त्या काळात यहुदी समाजावर धर्मगुरू आणि याजकांचे वर्चस्व होते. मंदिर, धार्मिक नियम आणि कायदे यावर त्यांची सत्ता होती. येशू मात्र सांगत होते की देव केवळ मंदिरात नाही, तर प्रत्येक माणसाच्या हृदयात आहे. हा विचार धर्मगुरूंच्या सत्तेला थेट आव्हान देणारा होता. त्यामुळे त्यांनी येशूंना धोकादायक व्यक्ती म्हणून पाहायला सुरुवात केली. येशू स्वतःला देवाचा पुत्र म्हणत होते. धर्मगुरूंच्या मते हा मोठा गुन्हा होता. यहुदी धार्मिक कायद्यानुसार स्वतःला देवाशी समान मानणे किंवा देवाचा पुत्र म्हणणे म्हणजे ईशनिंदा मानली जात असे. ईशनिंदेसाठी मृत्यूदंडाची शिक्षा होती. त्यामुळे येशूंवर हा आरोप लावण्यात आला की ते देवाचा अपमान करत आहेत आणि लोकांना चुकीच्या मार्गावर नेत आहेत. येशू विरोधात कट रचला गेला. योग्य संधी शोधून त्यांना अटक करण्याचा निर्णय घेण्यात आला. येशूचे बारा शिष्य होते, जे त्यांच्यासोबत राहून त्यांच्या शिकवणी ऐकत होते. त्यांच्यातील यहुदा इस्करियोत नावाच्या शिष्याने पैशांच्या लालसेपोटी येशूचा विश्वासघात केला. त्याने चांदीची तीस नाणे घेऊन येशूंना पकडून देण्याचे मान्य केले. एका रात्री गेथसेमनी नावाच्या बागेत येशू प्रार्थना करत असताना सैनिकांनी त्यांना अटक केली. यहुदाने एका चुंबनाने सैनिकांना येशू कोण आहेत हे ओळख करून दिले. अटक झाल्यानंतर येशूंना प्रथम यहुदी धर्मगुरूंसमोर नेण्यात आले. तेथे रात्रीच्या वेळीच खटला चालवण्यात आला, जो यहुदी कायद्यानुसार चुकीचा होता. या खटल्यात येशूंवर खोटे आरोप लावण्यात आले, खोटे साक्षीदार उभे करण्यात आले. येशूंना बोलण्याची संधी फारशी देण्यात आली नाही, तरीही त्यांनी शांतता राखली. त्यांची ही शांतता धर्मगुरूंना अधिक चिडवणारी ठरली. शेवटी त्यांना ईशनिंदेसाठी दोषी ठरवण्यात आले. मात्र त्या काळात यहुदी धर्मगुरूंना मृत्यूदंड देण्याचा अधिकार नव्हता. इस्रायल देश त्यावेळी रोमन साम्राज्याच्या अधीन होता. त्यामुळे येशूंना रोमन राज्यपाल पोन्शियस पिलात यांच्यासमोर नेण्यात आले. पिलातने येशूंशी चौकशी केली. त्याला येशू कोणत्याही राजकीय गुन्ह्यास दोषी वाटत नव्हते. तरीसुद्धा धर्मगुरू आणि लोकांनी येशूंना ठार मारण्याची मागणी केली. लोकांचा संताप, दंगलीची भीती आणि राजकीय दबाव यामुळे पिलात अडचणीत सापडला. शेवटी त्याने लोकांच्या मागणीपुढे झुकून येशूंना क्रुसावर चढवण्याची शिक्षा जाहीर केली. त्याने सार्वजनिकरित्या हात धुवून सांगितले की येशूच्या मृत्यूची जबाबदारी त्याची नाही, पण प्रत्यक्षात मृत्यूचा आदेश त्याचाच होता. क्रुसावर चढवण्यापूर्वी येशूंना कठोर शिक्षा देण्यात आली. त्यांना फटके मारण्यात आले. त्यांच्या डोक्यावर काट्यांचा मुकुट ठेवण्यात आला.
सैनिकांनी त्यांची थट्टा केली आणि अपमान केला. या छळामुळे येशू अत्यंत अशक्त झाले होते, तरीही त्यांनी कोणताही विरोध केला नाही. यानंतर येशूंना स्वतःचा लाकडी क्रूस उचलून गोलगोथा नावाच्या डोंगरावर नेण्यात आले. हा प्रवास वेदनांनी भरलेला होता. चालताना ते अनेक वेळा खाली पडले. लोक त्यांची थट्टा करत होते. काही लोक मात्र त्यांच्या दुःखाने व्यथित झाले होते. शेवटी गोलगोथा येथे येशूंना क्रुसावर खिळे ठोकण्यात आले. त्यांच्या हातांमध्ये आणि पायांमध्ये लोखंडी खिळे ठोकले गेले. क्रुसावर येशूंना तीव्र शारीरिक आणि मानसिक वेदना सहन कराव्या लागल्या. तरीही त्यांनी क्षमेचा मार्ग सोडला नाही. त्यांनी देवाकडे प्रार्थना करत म्हटले, हे पित्या, यांना माफ कर, कारण हे काय करत आहे हे त्यांना माहीत नाही. हे शब्द येशूंच्या शिकवणीचे सार मानले जातात. काही तासांच्या वेदनांनंतर येशूने शेवटचा श्वास घेतला. बायबलमध्ये वर्णन आहे की त्यांच्या मृत्यूसमयी आकाश अंधारले, पृथ्वी थरथरली आणि मंदिरातील पडदा फाटला. येशूचा मृत्यू केवळ एका माणसाचा अंत नव्हता, तर तो मानवजातीसाठी दिलेल्या बलिदानाचे प्रतीक होता. येशूंच्या मृत्यूनंतर त्यांचे शरीर क्रुसावरून उतरवून एका गुहेत पुरण्यात आले. मात्र ख्रिश्चन धर्मानुसार तिसऱ्या दिवशी येशू पुन्हा जिवंत झाले. या घटनेला पुनरुत्थान म्हटले जाते. येशूच्या मृत्यू आणि पुनरुत्थानावरच ख्रिश्चन धर्माचा पाया उभा आहे. अशा प्रकारे येशूचा मृत्यू हा अन्याय, सत्ता आणि सत्य यांच्यातील संघर्षाचे प्रतीक आहे. त्यांनी मृत्यूसमोरही प्रेम, क्षमा आणि मानवतेचा संदेश दिला. म्हणूनच आजही येशूंचा मृत्यू आणि त्यांचे जीवन जगभरातील लोकांसाठी प्रेरणादायी ठरते. आज आपण ऐकलेली ही कथा फक्त येशूच्या मृत्यूची नव्हती, तर ती होती सत्यासाठी दिलेल्या बलिदानाची, प्रेमासाठी सहन केलेल्या वेदनेची आणि माणुसकी जिवंत ठेवणाऱ्या विचारांची. येशूला क्रुसावर चढवण्यात आलं, पण त्यांचा संदेश मारता आला नाही, कारण सत्य कधीच मरत नाही आणि प्रेमाला कधीच क्रुसावर खिळता येत नाही. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच इतिहासाच्या, श्रद्धेच्या आणि मानवतेच्या कथा ऐकण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सत्यकथेसह. तोपर्यंत सत्याचा मार्ग सोडू नका. जय येशू. धन्यवाद.